हिंगणघाट शहरात महिलेची हत्या करून जमिनीत पुरल्याची खळबळजनक घटना पोळ्याच्या दिवशी शुक्रवारी सायंकाळी सहा वाजता समोर आली आहे. मृतक महिला माधुरी आणि आरोपी सुभाष वैद्य हे गेल्या सात वर्षापासून एकत्र राहत असल्याचं सांगण्यात येत आहे. चार दिवसांपूर्वी सुभाष याने माधुरीची धारदार शस्त्राने हत्या केली. जमिनीत पुरल्यावर स्वतःच हिंगणघाट पोलिसात हरवली असल्याची तक्रार दाखल केली. पोलिसांनी कसून तपास केल्यावर मात्र मोठं रहस्य समोर आले. त्यावरून हत्या करून जमिनीत पुरल्याची घटना समोर येताच हिंगणघाट शहरात खळबळ उडाली आहे. काही दिवसांपूर्वी घराजवळ जेसीबीच्या साहाय्याने पावसाचं पाणी जाण्यासाठी खोल खड्डा केला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. नेमका इतका खोल खड्डा कशासाठी खोदण्यात आला आणि खड्डा बुजला कसा याची चौकशी सुरू केली. ज्या जेसीबीच्या साहाय्याने खड्डा करण्यात आला त्या जेसीबी मालकाला हुडकून काढण्यात आलं. जेसीबी मालकाने सदर खड्डा आपणच खोदला आणि तो पावसाचं पाणी वाहून जाण्यासाठी खोदल्याचं सांगितलं, पण खड्डा का आणि कुणी बुजवला हे मात्र माहीत नसल्याचं सांगितलं. याशिवाय पोलिसांनी फॉरेन्सिक चमू आणि डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून शोध लावला. अखेर पोलिसांनी शुक्रवारी सायंकाळी साडेसहा वाजता येलोरा रस्त्यालगत बुजवण्यात आलेल्या खड्ड्याचं खोदकाम पुन्हा सुरू केलं. खोदकाम केल्यावर यात महिलेचं प्रेत आढळून आले. रात्री देखील हे खोदकाम आणि तपास सुरू आहे. यात सुभाष याचा मामा याला पोलिसांनी अटक केली आहे, तर आरोपी सुभाष लक्ष्मण वैद्य हा फरार झालाय. उपविभागीय पोलीस अधिकारी सुशील कुमार नायक, पोलीस निरीक्षक देवेंद्र ठाकूर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वानखेडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Thul, P S I Sunil Ram, P S I Ajay Avsat यांच्यासह सहकारी पोलिसांनी या घटनेत सखोल तपास केलाय. महिलेच्या डोक्यावर जखमा असून नेमकी हत्या कोणत्या शस्त्राने केली ही बाब पोलिसात समोर येणार आहे. तसेच पुढील तपास हिंगणघाट पोलीस करतायत. ब्युरो रिपोर्ट किशोर शेंडे, नव स्वराज्य न्यूज प्रतिनिधी, हिंगणघाट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.